नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला नाही तर तुम्ही स्वतःचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी करून घेसाल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी शेतकरी अपघात विमेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जेणेकरून जर तुम्ही शेतकरी असाल, तुमचे वडील शेतकरी असतील किंवा मग तुमचे भाऊ, बहीण, नातेवाईक, पण जवळजवळ शेतकरी, आपण सर्व शेतकऱ्यांचेच मुलं आहोत. <coughs> म्हणजे माझा म्हणायचा अर्थ असा की हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघा, कारण की याच्यात जी माहिती आहे मला नाही वाटत की यूट्यूबवरती अशा प्रकारची महत्त्वाची माहिती इतर कोणी तुम्हाला सांगेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी अपघात विमा कसा मिळवावा, जेणेकरून शेतामध्ये आपण बघतो अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी साप दंश करतो, अनेक शेतकरी विहिरीत पडून अनेक शेतकऱ्यांना मृत्यू होतो किंवा मग अपघात होतो, अनेक शेतकऱ्यांचा बैलगाडीवरून पडून अपघात होतो, मोटरबाईक अपघात होतो, रेल्वे अपघात होतो. जेवढे अपघाताचे प्रकार असतील <clears throat> तेवढे सर्व अपघात, अपघात या शब्दामध्ये सर्व अपघात आले, सर्व अपघात आले त्याच्यामध्ये. तर याच्यासाठी विमा आहे मित्रांनो, आणि शासनाअंतर्गत तुम्हाला लाखो रुपये मिळतात या योजनेअंतर्गत. परंतु अशाच माणसांना मिळतात ज्यांना माहिती आहे योजनेबद्दल, ज्यांना माहिती आहे नॉलेज, ज्यांना महत्त्वाची माहिती आहे, जे <clears throat> माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात, जे सबस्क्राईब करतात चॅनलला, त्यांनाच मिळतात. म्हणून तुम्हीसुद्धा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही खूप मोठी चूक केलेली आहे. लवकरात लवकर तुम्ही या सरकारी योजनाच्या महाचॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कुठलीही गव्हर्नमेंट स्कीम आली किंवा शासकीय योजना आली तर त्याची माहिती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा व एक लाईकसुद्धा करून द्या. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, अन्यथा गेलीच समजा हे की स्कीम तुमच्या हातून. ठीक आहे, शेवटपर्यंत बघा, वादा करतो तुम्हाला पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये मिळेपर्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला देऊन टाकेल. <coughs> मित्रांनो, सर्वप्रथम हा व्हिडिओ बघितल्यानंतर व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ स्टेटसवर ठेवू शकता तुम्ही, कारण हा साधा व्हिडिओ नाही आहे. स्टेटसवर ठेवू शकता हा व्हिडिओ तुम्ही, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका, मित्रा मैत्रिणींना शेअर करा, शेतकऱ्यांना टाका. नका मित्रा मैत्रिणींना पाठवू, शेतकरी आहे तुमच्या ओळखीचे, शेतकऱ्यांना पाठवा, तुमच्या वडिलांना पाठवा, तुमच्या मामांना पाठवा, तुमच्या मित्रांना पाठवा, जे शेती करतात त्यांना पाठवा. अरे शेतकरी शेती करतात म्हणून तरी आपण दोन घास सुखाने खाऊ शकू राहिलो मित्रांनो. त्यांनी जर शेती केली नसती तर काय खाल्लं असतं तुम्ही? सांगा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यांनी जर शेती केली नसती तर काय खाल्लं असतं तुम्ही? चला ठीक आहे. तर बघा मित्रांनो, <clears throat> हा या योजनेचं संपूर्ण नाव आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना. तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना योजनेचं नाव आहे. हा फॉर्म कसा भरायचा, कुठं भरायचा, काय डॉक्युमेंट लागतील, सर्व माहिती सांगणार आहे. बघा मित्रांनो, या योजनेचा फॉर्म प्रत्येक कॅटेगरीचा शेतकरी भरू शकते. SC, ST, OBC, अनुसूचित जाती जमाती सर्व शेतकरी भरू शकतात. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या शेतकऱ्याजवळ स्वतःची शेती पाहिजे, स्वतःची जमीन पाहिजे, स्वतःचं पाहिजे. ठीक आहे. जर चालला दुसऱ्याच्या वावरात कामाला आणि मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे असं नाही चालणार. ठीक आहे. स्वतःची शेती पाहिजे. ठीक आहे, त्या ठिकाणी स्वतःची शेती पाहिजे, तुमच्याजवळ स्वतःला सातबारा पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमच्याजवळ 6अ नावाचा प्रमाणपत्र, 6अ, 8अ आणि 7अ, 6अ, 8 आणि 7अ नावाचे डॉक्युमेंट लागतील. आता हे जी माहिती तुम्हाला मी सर्व सांगत आहे, हे जर तुम्हाला व्यवस्थित कळली नाही तर परत एक वेळा व्हिडिओ रिव्हर्स घेऊन बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपामध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला टाकलेली आहे, ते सुद्धा तुम्ही माहिती बघून घ्या. असो, तर मग मी तुम्हाला काय म्हणत आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी पीक विमा योजना आहे, खूप महत्त्वाची योजना आहे, तर योजनेचा लाभ घ्या. आणि मी आणखी तुम्हाला काय सांगत होतो मित्रांनो, हा फॉर्म कुठं भरायचा ते सुद्धा सांगणार आहे. हे बघा, हा फॉर्म जर तुम्हाला भरायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळचा जो ग्राहक सेवा केंद्र आहे, जवळचा जो ग्राहक सेवा केंद्र आहे तिथं जायचं आहे सायबर कॅफेवरती. आणि ग्राहक सेवा केंद्रावर सायबर कॅफेवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जो फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन भरायचा आहे. ओके, फॉर्म भरायचा आहे तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन. आता त्या ठिकाणी फॉर्म जो आहे मित्रांनो, हा फॉर्म त्या ठिकाणी त्यांना सांगायचा आहे की गोपीनाथ मुंडे पीक विमा योजना, सॉरी, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनाचा फॉर्म आहे तो आम्हाला भरायचा आहे. तो फॉर्म भरून टाका, जेणेकरून तुमच्या जीवाला काय बरं वाईट झालं, तुम्हाला शेतात साप डसला, तुमचा अपघात झाला, रेल्वे अपघात झाला, तुम्ही विहिरीत पडले किंवा मग कुठल्याही प्रकारचा अपघात झाला, झाडावरून पडले, वीज कोसळली अंगावर, बैलांनी मारलं, किंवा मग गमतीच्या भाषेत असं सुद्धा म्हणू शकतो आपण की एखाद्याला त्याच्या बायकोने जरी मारलेलं असलं तरी तो सुद्धा अशा प्रकारच्या योजनेत शासनाला खोटी माहिती देऊन पैसे मिळवू शकतो. असे सुद्धा प्रकार आपल्याला घडताना दिसतात समाजामध्ये. असो, हा वैयक्तिक भाग झाला शेतकऱ्याचा. तरी सर्व शेतकरी बांधवांनी कंपल्सरी या योजनेचा फॉर्म भरून घेणे ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आणि काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ परत एक वेळा बघून घेणे ही सुद्धा माझी विनंती आहे. त्याचबरोबर सरकारी योजनांसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा व घंटी ऑन करून टाका, ही सर्वांना नम्र विनंती.
ठीक आहे. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला काय सांगत होतो, तुम्ही कुठून कुठून माझा व्हिडिओ बघता मला सांगा. तुम्ही नाशिकचे की जळगावचे की संभाजीनगरचे आहात की पुण्याचे आहात, नेमकं कुठले आहात तुम्ही? तर मित्रांनो, तुम्ही कुठून बघू राहिला व्हिडिओ मला समजू द्या. माझे व्हिडिओ कुठून बघता तुम्ही? तुम्ही पुण्याहून बघता, कोल्हापूरहून बघता की मग तुम्ही सातारा, सांगली, सोलापूरहून बघता, अकोल्याहून बघता की भंडारा, गोंदिया, सिंधुदुर्गवरून बघता? पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तर कुठून हा व्हिडिओ बघता मला सांगा, ठीक आहे. आणि नक्कीच तुमच्या मी कमेंटचं रिप्लाय देईल, नक्कीच रिप्लाय देईल, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ सर्वांना विनंती आहे, सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. तुमच्या ओळखीचे जेवढे शेतकरी असतील त्यांना शेअर करा, कारण हा व्हिडिओ एखाद्या शेतकऱ्याचा जीव वाचवू शकतो मित्रांनो. हा व्हिडिओ एखाद्या शेतकऱ्याचा जीव वाचवू शकतो. तर तुम्हाला तुमच्या वडील, भाऊ जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्या जीवाची पर्वा असेल तर हा व्हिडिओ आताच त्यांना व्हॉट्सअपवरती शेअर करा सर्वांना, ठीक आहे. आणि आवर्जून हा व्हिडिओ बघा, कारण ही जी माहिती आहे शेतकरी अपघात विमा योजना, ही माहिती <coughs> भेटणं म्हणजे तुम्हाला वाळवंटात पाणी भेटण्यासारखं आहे. हां, तर मित्रांनो, मी हेच म्हणत आहे की अशा प्रकारची योजना जी आहे ते कोणी कोणाला सांगत नसते मित्रांनो. ह्या ज्या योजना आहेत ह्या शासनाच्या जे थप्पी असते कागदपत्रांची त्याच्यामध्येच पडलेले राहतात. तर मी तुम्हाला हेच म्हणेल की बाबांनो, तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, बाकी तुमच्यापर्यंत एवढ्या सरकारी योजना पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. मी माझ्या परीने तुम्हाला अशा विविध योजना पुरवतो. तुम्ही फक्त सबस्क्राईब करा, बाकी मला तुमच्याकडून दुसरी काहीही अपेक्षा नाही आहे. सबस्क्राईब करा व पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा, शासनाच्या योजनांची माहिती घ्या. ओके. एवढा सुंदर सुंदर आणि छान छान सरकार तुमच्यासाठी योजना राबवते आणि तुम्ही त्या योजनांचा लाभ घेत नाही मित्रांनो. ही खरंच तर एक महाराष्ट्रातली शोकांतिका आहे. असो, तर आजच प्रत्येकाने जाऊन या योजनेचा फॉर्म भरला पाहिजे अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.